नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे केस बीडसाठी लोडिंग चालू आहे, गाडी लोडिंग चालू आहे आणि दोन गाड्यांचा माल आहे, त्यातली पहिली गाडी भरायची चालू आहे आणि ही गाडीमध्ये आपण आता सफेद चंदन भरलेला आहे. त्यानंतर आपण जांभळ लोडिंग करत आहोत, त्यानंतर नारळसुद्धा लोडिंग करणार आहे हा. तर मित्रांनो आता डेली आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तर पाहायला मिळतच असतात आपल्या चॅनेलवर. आपली नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी तालुका मलकापूर या गावी, 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली अशी ही एकमेव नर्सरी आहे. हे तर आपण डेली पाहतच असतो आणि त्या सर्व गोष्टींचा तुम्हालासुद्धा चांगला फायदा होत आहे. त्यामध्ये कन्सल्टिंगचा भाग असतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तसंच नर्सरीची आपली ॲड असते, कोणती रोपं आहेत, काय साईजमध्ये आहेत, कसे आहेत, हे सर्व आपल्याला हे पाहायला मिळत असते आपल्या चॅनलवर आणि त्यावर आपला चांगला रिस्पॉन्स आहे. त्याबद्दल आपले सर्वप्रथम आभार मानतो आणि असंच प्रेम राहील ही अपेक्षा ठेवतो. तर बघू शकतो आता आमचे नर्सरीचे सिनियर सुपरवायझर झाडग्यांना इथं आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. आमची ही झारखंडची टीम असेल, मुलं आहेत, तीरथ आहेत आणि त्यांची टीम आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं नियोजन चालू आहे. बघू शकतो आपण ए बी भैया आलेले आहेत आपले इथं, बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. जबरदस्त रोपं भरायचं काम चालू आहे, सिलेक्टेड माल, खात्रीशीर रोपं, सिलेक्टेड माल, सगळं नियोजन परफेक्ट असतंय, करेक्ट कार्यक्रम. बघू शकतो अशी सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे इथं. तर मित्रांनो आपल्यालासुद्धा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. ऑनलाईन बुकिंगनंतर आपल्याला रोपंही घरपोच मिळत असतात. 4 ते 8 दिवसामध्ये रोपं आपल्याला येत असतात. सीझनमध्ये तर आपल्या डेली दररोज गाड्या ह्या अवेलेबल असतात. तर बघू शकतो अशा पद्धतीने हे नियोजन आलेलं आहे. आता जांभळ झाल्यानंतर आपण नारळसुद्धा टाकणार आहोत. आता मित्रांनो बघू शकतोय आता हे आपण प्लॉटला आपण व्हिजिट केली होती लास्ट एका व्हिडिओमध्ये की जिथं आपण 1 लाख आंबा कसा भरलेला आहे पुढच्या वर्षीसाठी 9-11च्या बॅगला ते पाहिलं होतं. तसंच आपला 60,000 नारळसुद्धा इकडं तयार आहे, बघू शकतोय. आता हे प्रत्येक प्लॉटवरचं आपलं जे नियोजन आहे ते आपण सेपरेट व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. फक्त आता ओव्हरलुक ओव्हरव्ह्यू आपला फक्त चालू आहे थोडक्यात. तर बघू शकतो मित्रांनो अशी ही लहान लहान रोपं दिसत आहेत आपल्याला, लहानच आहेत सध्या. आणि येणाऱ्या जूनमध्ये म्हणजे अजून 5 ते 6 महिन्यात आपल्याकडं, कारण सध्या आपण आज हा व्हिडिओ बनवतोय 15 जानेवारी 2025 या, तर आज रोजी आपला हे शूटिंग चालू आहे.
आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये आपली ही रोपं तयार होत असतात. सकाळी आता बघू शकतो आपण, ह्याच्यावर पण मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. आता ही आपली रिबॅगिंगसाठी बाजूला काढलेली रोपं आहेत. आता हा सीझन म्हटला, पाऊस संपल्यानंतर 4 महिने म्हटलं तर बॅगिंग रिबॅगिंग हे मोठ्या प्रमाणावर चालत असतंय. त्यामुळं जिकडं जाईल तिकडे एकतर तुम्हाला बॅगिंग रिबॅगिंग पाहायला मिळतं किंवा अशी ठिकठिकाणी रोपं बाजूला काढलेली दिसतात किंवा असे लहान लहान रोपांचे आता बघू शकतोय आपण. आज एका व्हिडिओमध्ये रिबॅगिंगचा व्हिडिओ बघितलेला, ते पण आता इथं पुढं चालू आहे. जे व्हरायटी आंबा आपला चालू होता, आता लास्टचा जो व्हिडिओ आहे तो तोच आहे आपला रिबॅगिंगचा व्हरायटी आंबा. तर त्या पण प्लॉटवर आपण सकाळी होतो. त्यानंतर आता ही केचची आपली गाडी भरायची जी चालू आहे. तर हे अशा पद्धतीनं मित्रांनो दररोज काम चालू असतंय. रोपांची क्वालिटी हे सर्व आपण मेंटेन करतोय. नर्सरी शासन मान्यता आणि जुनी नर्सरी आहे, जवळजवळ 1982-83चं आपलं रजिस्ट्रेशन आहे. आणि टोटल आता आपण 35 एकर जागा हवी ते रोप मागा असं म्हणत म्हणत आपण आता जवळजवळ 35 एकरावरून जास्त क्षेत्र आपलं तयार झालेलं आहे. अजून 2 ठिकाणी आपलं रोपं तयार करण्याचं जे काम चालू असतंय ते सुद्धा आहे. आता मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी सांगणं बरोबर की चूक मला माहीत नाही, पण जे आहे रिअल ते बोलतोय, कारण रिॲलिटी माहीत झाली पाहिजे. आणि ही तर आपण इथं आल्यावर शेतकऱ्यांना सांगत असतोय, पण तुम्हाला एक क्ल्यू यावा यासाठी आपलं हे नियोजन चालू आहे. आता बघू शकतोय लांब लांबपर्यंत आपले हे जे नर्सरीचा व्ह्यू आहे, तर अशा पद्धतीनं हे तुम्ही डेली पाहतच असताय. नारळाची बाग आहे आपली जुनी, बाणवली नारळ आहे अर्थात. इकडं हे मदर प्लाट आंब्याचे आहेत, फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहे सध्या. बाकी इकडे आता हे आंब्याचं रिबॅगिंग जे चालू आहे ते काम चालू आहे. आणि हा आपला 1 वर्षाचा जो आंबा आहे तो आपण 1.5 वर्षासाठी, जो आपण 1.5-2 वर्ष म्हणून जो आंबा देतोय जूनमध्ये, तर ते कमरे लेवलची झाडं असतात, तर ती ह्या बॅगेतली आपली येणार आहेत. तर बघू शकतो आता ह्याच्यावर सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत 1-2, तरीसुद्धा पुन्हा एकदा आपण बघूया काय स्टेज झाडांची आहे सध्या. आणि वरचेवर आपल्याला हे असं दाखवलं जाणार आहे, कारण ज्या शेतकऱ्यांना जूनमध्ये लागवड करायची आहे, जुलैमध्ये करायची आहेत, ते आत्तापासूनच त्या शोधात असणार आहेत. आणि त्यांचं आता आपण बुकिंगसुद्धा घेतोय, कारण आता बुकिंग घ्यायला चालू केलेलं आहे आपण. नारळाचं, आंब्याचं, पेरू असेल तर ह्या 2-3 गोष्टींचं मागणी असल्यामुळं लिंबूचं एक बुकिंग झालेलं आहे बऱ्यापैकी. तर पुढच्या जूनसाठी, कारण शेतकरी हे डेली येत असतात आणि आपण त्यांच्याकडून किरकोळ अमाऊंट म्हणून बुकिंग घेऊन आणि आपण बुकिंग करून घेत असतोय, कारण त्यामुळं शेतकऱ्यांना पुढील नियोजन द्यायला पण आपल्याला बरं पडतं. एकदा एखादी गोष्ट फायनल असेल तर त्या पद्धतीनं आपल्याला काम करता येतं, आपल्याला पण त्यानुसार स्टॉकची नियोजन करावी लागते. तर मित्रांनो हे सगळ्या गोष्टी अशा आहेत थोडक्यात. आणि मला असं वाटतं एक वेळ आपण नर्सरीला व्हिजिट द्या जर शक्य असेल, नसेल शक्य तर ऑनलाईन बोलू शकताय, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि इथं स्वतः मी अक्षय तोडकर तुमच्याशी बोलत आहे आणि तुम्हाला आल्यानंतर इथं पूर्णपणे सर्व जो गायडन्स आहे तो मी स्वतः देत असतो. रोपांच्या पूर्वीचा किंवा रोपं दिल्यानंतरसुद्धा जो काय खत पाण्याचं शेड्यूल आहे ते सर्व मी तुम्हाला हे देत असतो आहे. आणि मित्रांनो, आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही पहा. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आपले जे जुने शेतकरी आहेत त्यांच्या बागेवरील जे काय नियोजन आहे त्याचेसुद्धा आपल्याला जेवढे शेतकरी पुढून कोऑपरेट करतात त्या पद्धतीनं तुम्हाला ते व्हिडिओ आपण प्रोव्हाइड करत असतो आहे. तर अशा पद्धतीनं कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. रोपं घेतल्यावर बाग डेव्हलप होत असते आणि ती बघूनच आपल्याला तिथनं पुढं बिझनेस होत असतो मित्रांनो. आणि आपल्यालासुद्धा आपली बाग डेव्हलप झाली तर चार पैसे होणार आहेत, कारण शेती म्हटलं तर माहीतच आहे की पैसे आधी घालावे लागतात. एक प्रकारचा बिझनेस आहे, इन्व्हेस्टमेंट भरपूर करावी लागते. शेवटी उत्पादन हे मिळणं हा नैसर्गिक थोडासा विषय राहतो, पण आपण 100% आपला द्यायचा आहे, तुम्ही असाल मी असाल, आणि त्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, असा हा बेसिक विषय आहे. आणि ज्या भूलथापांना बळी पडू नका महत्त्वाचं, कारण मार्केटमध्ये काय झालेलं आहे की तुम्हाला नारळ असेल, आंबा पेरू असेल, कुठल्याही गोष्टीत काहीही सांगून रोप विकायचं, त्यानंतर त्या गोष्टी तेवढ्या सत्य नसतात आणि बरोबर आपण तिथं गंडलं जातो मित्रांनो. गंडणारे पण आपलेच आहेत, गंडवणारे पण आपलेच आहेत. त्यामुळं काळजी घ्या आणि चांगल्या ठिकाणी व्यवहार करा, चांगल्या लोकांशी संवाद साधा आणि त्यातून आपली बाग डेव्हलप कशी होईल हे नियोजन घ्या. तर आता हे जे काय तुम्हाला रिअल फॅक्ट आहे ते आपण बोलत असतो मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहितीसुद्धा आपण वेगवेगळी देत असतो. तर मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे आपण एक आता ह्या व्हिडिओमध्ये टीप महत्त्वाची आपल्याला ही द्यायची आहे की आता आंबा बाग ही फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहे. तर तुम्ही आता 22 टीन वगैरे बूम फ्लावर आणि कीटकनाशक बुरशीनाशक ही फवारणी करत असाल, केली असेल, त्यानंतर तुमचा जर मोहर जळत असेल तर त्यासाठी आपल्याला प्लॅनोफ्लेक्स म्हणून एक औषध आहे, ते तुम्हाला पंपाला 15 लिटरला एक 5 मिली घ्यायचं आहे आणि त्यात 5 मिली 5 ग्रॅम कीटकनाशक बुरशीनाशक घेऊन ही फवारणी करायची आहे. मोहर जळत असेल तर तो जळायचा थांबतो. आणि पाणी आता मित्रांनो हळूहळू चालू करायचं आहे, कारण पाऊस संपल्यापासून आपण पाणी बंद केलेलं असतं आहे. आता मोहर आल्यानंतर त्याला थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. आणि तुम्हाला खालून 0 52 34 13 40 13 ही खतं द्यायची आहेत. आता बरेच जे शेतकरी आता माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना काही माहिती रिपीट होत असणार आहे 100%, कारण आत्ता ज्या स्टेजमध्ये झाडं आहेत त्या स्टेजवरच आपण बोलणार आहे. मग आता आंबा झाला, त्यानंतर काही जणांची जांभळ असेल तर जांभळीलासुद्धा आपल्याला आता पाणी चालू करायचं आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत. आता जास्त काय म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये बोलण्यासारखं नाही, किंवा जे शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ज्यांनी आपल्याकडनं झाडं घेतलेले आहेत त्यांना तर हे आपण फोनवर बोललेलो आहे. फक्त जे नवीन शेतकरी आहेत त्यासाठी हे चाललेलं आहे, कारण आपल्या व्हिडिओमधून आपली तर जाहिरात होणार आहे, पण एखाद्या शेतकऱ्याला जर एक 1% जरी मदत झाली तरी त्याचा आनंद आपला हा वेगळा राहणार आहे. त्यामुळं आपण हा प्रयत्न एक छोटासा करतो आहे की ज्यामुळं आपल्याकडून एक चांगलं कार्य पण घडतं आहे की शेतकऱ्यांची बाग. आता बरेच शेतकऱ्यांचे मला फोन येतात. आता 2025मध्ये चालू झाल्यापासून 15 दिवसामध्ये बऱ्याच अननोन शेतकऱ्यांचे फोन आले कन्सल्टिंगसाठी, तर आपण त्यांना चांगल्या प्रकारे कन्सल्टिंग केलं, जेवढं आपल्याला नॉलेज आहे त्या पद्धतीनं दिलेलं आहे आणि नक्कीच त्यांना फायदा होईल. कारण जुने शेतकरी आपले ज्या पद्धतीनं बाग डेव्हलप करून फायदा करून घेत आहेत त्या पद्धतीनं नक्कीच त्यांना फायदा होईल. तुमची सुद्धा कोणती शंका असेल, व्हिडिओ पाहत आहे, कोणती शंका असेल तर कमेंट करा किंवा कॉल करा, शंका निरसन करूया मित्रांनो. आणि नवीन काय प्लॅनिंग असेल तर एक वेळ नक्की अवश्य विजिट करा आपल्या नर्सरीला, कॉल करा आणि आपली रोपं निश्चित करा, बुकिंग करा आणि पुढच्या वाटचालीस आपल्याला पण शुभेच्छा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद, thank you. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.